नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे काही नवीन फॉर्म सुरू झालेले आहेत तर ते फॉर्म कशाप्रकारे भरायचा या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व ज्यांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म राहिलेले आहेत तर त्यांनी कशाप्रकारे भरायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला आवश्यक कागदपत्रे यावरती क्लिक करून तुम्हाला आता जे काही इथं तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर आदिवासी प्रमाणपत्र जे जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मतदान कार्ड इथं लावू शकता, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला, कोणतेही एक डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं चालणार आहे. तर तुमच्याकडे आधार कार्ड किंवा तुमच्याकडे रेशन कार्ड असणेसुद्धा आवश्यक आहे, तर रेशन कार्ड असलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला जे काही परराज्यातील जर महिला जर असेल तर त्यांचं जे काही पतीचं तुम्हाला ID proof इथं द्यायचं आहे. तर हे तुम्हाला हे जे आपण सर्वजण महाराष्ट्रातलेच आहे ते तुम्हाला 3 नंबरचं काही आवश्यकता नाही. त्यानंतर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्यानंतर जर उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या बँकेचा जे काही तपशील इथं लागणार आहे, बँकेचा जे काही तुम्हाला अकाउंट इथं लागणार आहे, जे काही DBT खातावाला असणे आवश्यक आहे. त्यानंतर एक हमीपत्र म्हणजे फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. तर त्यासाठी आता आपण इथं अर्ज करणार आहोत. तर इथं तुम्हाला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इनवरती जे क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे अकाउंट नसेल तर क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचं फुल नेम टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, इथं पासवर्ड टाकायचा आहे जे की तुम्हाला लॉग इन करता एवढेच लागेल. तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट करायचा, तालुक्यांची यादी येईल, गाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही कोणत्या एरियामध्ये येते ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व टाकून साइन इन साइन अप यावरती जे क्लिक करायचं आहे तर तुमचं जे काही अकाउंट आहे तिथं क्रिएट होऊन जाईल. त्यानंतर तुमचा युजर नेम म्हणजे तुमचा लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड जे काही तुम्ही टाकला होता तेच पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचं इथं कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं जे काही आलं ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड जे काही तुम्हाला क्रिएट करायला सांगितलं तर ते टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण आता लॉग इन झालेलो आहोत. तर आपण आता हे मोबाईलवरून प्रोसेस करत आहे. तर ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहेत ते तुम्हाला यामध्ये दिसेल. तर आता हे 3 डॉटवरती ज्या क्लिक करायचं आहे तर तिथं तुम्हाला ॲप्लिकेशन्स जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचं जे काही ऑप्शन दिसेल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता ज्या महिलांचं तुम्हाला करायचं आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, व्हॅलिड आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण डेमोसाठी इथं टाकून घेऊया. तर तुम्ही ज्या व्यवस्थितरित्या तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन इथं भरायची आहे.
तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर तुम्ही व्हिडिओ बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर मी आधार नंबर टाकून व्हॅलिड या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. व्हॅलिड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याकडे फॉर्म रजिस्ट्रेशन फॉर्म इथं ओपन झालेले आहेत. तर ज्या कोणाचा तुम्ही फॉर्म भरत आहात त्यांचं नाव फुल नेम इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं तुम्हाला फुल नेम टाकल्यानंतर इथं तुम्हाला इथं हजबंड आहे की फादर आहे, जर मुलीचं लग्न व्हायचंच असेल तर फादर्स इथं सिलेक्ट करावं द्यायचं आहे. जर मॅरेज झालेलं असेल तर इथं हजबंड सिलेक्ट करायचं आहे, त्यांचं हजबंडचं नाव टाकायचं आहे. जर फादरचं असेल तर फादरचं नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला काहीच टाकण्याची आवश्यकता नाही मिडल नेममध्ये. त्यानंतर मॅरेज स्टेटस, मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, विडो आहे, म्हणजे जे काही तुम्हाला माहीतच असेल. त्यानंतर इथं तुम्हाला मॅरेज असेल तर मॅरेज सिलेक्ट करा, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड सिलेक्ट करायचं आहे. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ यावरती क्लिक केल्यानंतर डेट ऑफ बर्थचं एक ऑप्शन तुमच्यासमोर ओपन होईल. जे काही तुमचे डेट ऑफ बर्थ असेल ते डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. तर इथं तुम्हाला जे की या ऑप्शनवरती येसवरती क्लिक केल्यानंतर खालचं जे काही डिटेल्स आहे ते इथं येऊन जाईल. त्यानंतर करंट ॲड्रेस, तुमचा जो काही ॲड्रेस आहे जिथं तुम्ही राहता ते ॲड्रेस टाकायचा आहे. पिनकोड तुम्हाला इथं टाकायचं आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे, तालुका आहे, गाव आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही सर्कल आहे जे काही तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर येईल. तर एखादा डेमोसाठी आपण इथं टाकून घेऊया माहिती. तर एखादा गावसुद्धा सिलेक्ट केल्यानंतर इथं जे काही माहिती आहे ते येऊन जाईल. तर तुमचं जे काही जवळपासचं जे काही आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं द्यायचा आहे. त्यानंतर याआधी तुम्ही कोणत्या योजनेचे जे काही योजनेचा लाभ घेता का, येस घेत असाल तर येसवरती क्लिक करून त्या योजनेची माहिती द्यायचं आहे. तर सर्वांनी इथं नोच करायचं आहे, तरच तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर आता तुम्हाला तुमच्या बँकेचे डिटेल्स तुम्हाला इथं द्यायचे आहे. त्यामध्ये बँकेचं फुल नेम तुम्हाला इथं द्यायचं आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, सेंट्रल बँक असेल, युनियन बँक असेल, जे काही तुमची बँक असेल ज्याला DBT link असेल तेच बँकेचं खातं तुम्हाला इथं द्यायचं आहे. बँकेचा फुल नेम टाकल्यानंतर ज्या कोणाचं बँकेच्या नावानं आहे ते तुम्हाला इथं नेम टाकायचं आहे. अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकायचं आहे. दोनदा अकाउंट नंबर टाकल्यानंतर IFSC code टाकायचा आहे. तुमच्या बँक पासबुकला, आता हे महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमच्या चेक करून घ्या की सर्वात पहिले तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही. DBT जर लिंक नसेल तर इथं नोवरती क्लिक करायचं आहे, असेल तर येसवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स इथं अपलोड करावं लागणार आहे, आधार कार्डची फ्रंट साईज म्हणजे आधार कार्डचं पहिलं जे काही ओरिजिनल अपलोड करायचं आहे तुम्हाला सर्वांना. फ्रंट अपलोड केल्यानंतर इथं बॅक साईड अपलोड करायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट जोडू शकता किंवा शाळेचे TC जोडू शकता, रेशन कार्ड जोडू शकता किंवा मतदान कार्ड, यामध्ये कोणतंही एक अपलोड करून टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला येसवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या जे काही रेशन कार्ड आहे, जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असेल तर नोवरती क्लिक करून तुम्ही तुमचा इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला इथं अपलोड करायचा आहे. नसेल तर नोवरती क्लिक करून येसवरती क्लिक करून तुम्ही तुमचं रेशन कार्डचा फ्रंट साईज आणि बॅक साईड, जे की पहिल्या साईजवर तुमचं नाव वगैरे दिसेल कोणाच्या नावानं आहे, त्यानंतर साईड जे काही बॅक साईड आहे त्यावरती सर्व जेवढे काही कुटुंबाचे नाव असतील ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला एक हमीपत्र जे की तुम्हाला इथं डाउनलोडचं एक ऑप्शन दिलेलं आहे, त्यावरती साईन करून तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. बँकेचं पासबुक आणि एक फोटो तुम्हाला अपलोड करून टर्म अँड कंडिशन सर्व जे काही इथं वाचून घ्यायचं आहे, स्वीकार करा या ऑप्शनवरती क्लिक करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकता. तर या संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील व तुम्हाला अधिक जर काही काही अडचणी जात असेल किंवा तुम्ही फॉर्म भरलेला असेल, रिजेक्ट झालेला असेल व काही कारणास्तव तुम्ही अधिकही लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे ते घेतलेला नाही व तुम्हाला अधिकही तुमच्या खात्यामध्ये पैसे जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.